नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा पांडुरंग दिसत सुंदर, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे टाकला सडा, मंदिरापुढे टाकला सडा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावली तुळस, मंदिरापुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावली जाई, मंदिरापुढे लावली जाई, फुले तोडे रुक्मिणीबाई, फुले तोडे रुक्मिणीबाई. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावला मोगरा, मंदिरापुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरापुढे वाजला टाळ, मंदिरापुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. माझा पांडुरंग दिसतो सुंदर. माझा पांडुरंग दिसतो सुंदर.